मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपला ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. जबरदस्त असा ट्विस्ट म्हणायला हरकत नाही. होतं काय की अश्विनने आता सायलीच्या आईवडिलांची चोरी पकडून दिली आहे. म्हणजे नेमकं झालं काय असतं, सायलीच्या आईवडिलांनी सांगितलं असतं की सायलीच्या आईचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि तिच्या हाताला प्लास्टर म्हणजे फ्रॅक्चर झाल्यामुळे प्लास्टर केला आहे आणि सगळे घरचे चिंतेमध्ये असतात. त्यावेळेस होतं काय, अश्विनचे सायलीचे वडील एका डॉक्टरला पैसे देत असतात आणि तो डॉक्टर पैशावर वाद घालत असतो की मला तुम्ही जास्त पैसे द्यायला हवे होते. मात्र त्याचे वडील म्हणतात की तुम्ही माझ्या बायकोला काय खरं खरं प्लास्टर केले, खोटं प्लास्टर आहे ना ते. आणि ही गोष्ट अश्विन ऐकतो. घरी आल्यानंतर तो तिच्या आईचं प्लास्टर सगळ्या घरच्या समोर काढायला लागतो, फाडायला लागतो. सायली म्हणते, अहो अश्विन भाई तुम्ही करताय काय? पण अश्विन कोणाचं ऐकत नाही. ते प्लास्टर सगळं काढतो आणि हात दाखवतो, बघा. तो तिला म्हणतो, तुमचा ॲक्सिडेंट झाला होता ना, मग तुमच्या हाताला साधं खरचटलं पण कसं नाही? मग मात्र त्यांची चोरी पकडल्या गेल्यानंतर दोघांच्या नजरा खाली पडतात. मग सायली मात्र तिच्या वडिलांना विचारते, बाबा तुम्ही असं का केलं? मग त्यावेळेस मात्र यांच्याकडे काही उत्तर नसतं. त्यांनी असं का केलं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कारण त्यांना इथे खूप मोठा हात मारून कल्टी मारायची आहे. शेवटी प्रियाचे वडील ते प्रियाचेच आई वडील. बघूया पुढे काय होतं ते. पुढचा भाग इन डिटेल बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला या मालिकेबद्दल काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून जरूर कळवा, कारण की या मालिकेमध्ये लवकरच पूर्ण आईचं आगमन होणार आहे. बघूया पुढच्या भागात काय होत होते. आणि हा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक आणि शेअर सुद्धा करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.